चला आता बघा आपण कुठे आलो आहे. देवगड विंडमिल गार्डन. आपण मालवण ट्रिपला आहे. इथे सर्व आजूबाजूला पाठी तुम्ही बघू शकता, एकदम छान. आणि या साईडला समुद्र बघा किती छान वाटतोय. वाव, एकदम मस्त वाटतंय बघायला, एकदम छान. जो कर्व दिलाय त्यांनी तिथे पण वरती एक पॉइंट आहे बघा बघण्यासारखं, एकदम छान, एकदम मस्त. आणि तुम्ही विचार कराल मी एकटा चालू आहे तर नाही, आपले गेस्ट आहेत आणि आपली सुनीता ताई आणि त्यांचे मुलं आहेत सर्व. आणि तिथे झिपलाईन सुद्धा आहे बघा. आपल्या रत्नागिरीपासून इथे बरोबर मला शंभर किलोमीटर झाले. आणि तुम्ही वरती बघू शकता तिथे सर्व बघा पवनचक्की विंडमिल आहे, एक दोन तीन भरपूर आहे बघा. आणि समोर गार्डन आहे तिकडे बघा, सर्व माणसं आहेत तिथे बघा. वेगवेगळे स्टॅच्यूज इथे उभे केलेले आहेत, एकदम छान आहे गार्डन, बघण्यासारखं आहे. आणि मेन अट्रॅक्शन म्हणजे समोरचं जे व्ह्यू आहे समुद्राचं, ते एकदम छान वाटतंय बघा. आता इथले वाजले बघा साडे अकरा. तुम्ही malvan trip करत असाल ना तर मालवण ट्रिपमध्ये तुम्ही देवगड इंट्रोड्यूस करून म्हणजे देवगडमधून जाऊ शकता. हे बघ गेलं बघ, छान आहे ना, मोठं आहे ना, एकदम लांब आहे एकदम. करायचं का तुला झिप लाईन? नको.
केलाय.
इथे सर्व food स्टॉल्स पण आहेत.
चला गाडी थोडी ओपन करून ठेवूया. आपण एक थोडी गरम झाली असेल तर थोडे आपण बघा विंडोज ना थोडेसे असे प्रत्येक विंडो खाली करून ठेवू शकतो. बाहेरून दिसणार नाही बघा, बाहेरून वाटणार विंडो क्लोज आहे की काय. विंडमिल गार्डन छान आहे, पण संध्याकाळचं आलं पाहिजे इथे. चला देवगड बीच, देवगड विंडमिल, पवनचक्की. आपली गाडी सकाळी साडेसातला निघाली होती, तर I love पडेलला आम्ही फक्त नाश्ता करायला साडेनऊला काहीतरी थांबलो आणि इथे बरोबर सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यान पोचलो. आता आपण जाणार आहे कुणकेश्वर मंदिरला. तुम्ही असंही सुद्धा करू शकता बघा, पहिलं देवगड करून तारकर्ली किंवा मालवणला जाऊ शकता आणि मग नॉनस्टॉप परत रत्नागिरीला येऊ शकता, किंवा डायरेक्ट मालवणला जाऊन येताना देवगड करत रत्नागिरीला येऊ शकता. आणि ह्या वेमध्ये पावस कशेळी सुद्धा होते. येस, चला आपल्याला बघा असे बुकिंगचे पण कॉल येत राहतात आणि आपले इतर पण कॉल येत राहतात आपल्याला. इकडचे शेवपुरीमध्ये तुम्ही हे घालता का, चिवडा घालता?
पावसाना.
फरसान. अरे वा, बघूया काहीतरी नवीन. मी मंदिरात नाही गेलो, बाकी सर्व आपले गेस्ट गेलेले आहेत मंदिरात. आम्ही गेल्या दोन महिन्याच्या अगोदर पण आलो होतो इथे. एकदम छान आहे, समुद्राच्या पूर्ण तटावरतीच आहे. पहिला देवगड विंडमिल गार्डन, मग कुणकेश्वर मंदिर, मग त्यानंतर malvan trip सर्व. आतापर्यंत गाडीचे एकशे वीस किलोमीटर झाले. समोर बघा आंबोली चटणी, घावणे चटणी सर्व लिहिलेले आहेत. भरपूर स्टॉल्स आहेत तिकडे, एक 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 एक. बाजूला कैरी पन्ना. वा, वेगळ्या प्रकारची आहे ना शेवपुरी.
चला खाऊन बघूया आपण. इथे जे फरसाण आहे इथे सर्व फरसाण टाकतात काय? फरसाणच टाकतात, म्हणजे रगडा पण टाकला, फरसाण पण टाकलं.
इथे दहीपुरी कोण खाणार नाही.
दहीपुरी नाही खात, शेवपुरी खातात.
शेवपुरी
हे किती रुपये प्लेट?
पन्नास.
पन्नास रुपये प्लेट. तर इथे बघा आता आपण कुठे पोचलो माहिती आहे का? रॉक गार्डनच्या इकडे पोचलोय बघा. रॉक गार्डन दिसतंय, रॉक गार्डन. आणि किलोमीटर बघितलं तर एकशे साठ किलोमीटर झालेले आहेत. आपण प्रॉपर मालवणला आलेलो आहे, एकशे साठ किलोमीटर. सकाळी गाडी आपली जी साडेसात वाजता निघाली होती ती आता बरोबर दोन वाजले आहेत. रॉक गार्डन फिरतील, त्यानंतर मग आम्ही लंच करायला जाऊ. त्यानंतर तारकर्ली बीच, चिवला बीच, sindhudurg fort हे सर्व म्हणजे लंच नंतर होतील इव्हनिंगमध्ये, इव्हनिंगच्या टाईममध्ये, म्हणजे थोडंसं ऊन पण कमी होईल. मी रॉक गार्डनमध्ये जात नाही कारण मी ऑलरेडी जाऊन आलो होतो. आणि बाकी सर्व झोपू शकतात पण मी झोपू शकत नाही, म्हणून मी जरासा इथे आता रेस्ट करतो. चला आता आपल्याला जेवण नको, कारण मी बघा काय घेऊन आलेलो आहे. शॉवर्मा, शॉर्मा, शॉर्मा दिसतोय का तुम्हाला? शॉर्मा एकदम मस्त. आता गाडीत बसून खातो, म्हणजे जेवायला पण नको, म्हणजे त्यांना परत जेवायला सोडून तुम्ही सुद्धा आला तर तुम्हाला पण असं रॉक गार्डन हे सर्व फिरायला वेळ लागणार, म्हणजे अर्धा एक तास तर लागतोच. आता मग त्यांना जेवणाचे पॉईंट बघायचं, कुठे जेवण चांगलं मिळेल ते बघायचं, मग तिथे जे जेवायला बसतील आणि मला तेवढा अजून रेस्ट मिळेल, कारण मला कसं ड्रायव्हिंग असेल तेव्हा झोपता येत नाही. आणि परत कन्सिस्टंट आता ड्रायव्हिंग करायची, म्हणजे जेवढे आता किलोमीटर झालेत तेवढेच ॲडिशनल, म्हणजे टोटल तीनशे साडेतीनशे किलोमीटर्स होतात रिटर्नमध्ये. या तुम्ही पण शॉर्मा खायला एकदम टेम्पटिंग वाटते बघा या. चला आता बघा आपण हे तारकर्ली बीचला आलो आहे. कार पार्किंग बघा किती आहेत.
किती वाजले? तू नाही गेला पाण्यात?
फक्त पाय भिजून आलो. आता दुसरा बीच मध्ये ना मी फक्त चड्डीवर जाणार.
तो तिथून तो फोर्ट बघ तिथे आहे बघ, बरोबर आहे ना?
तिकडनं चालत जायचं.
वॉटर स्पोर्ट्स पण होता आणि इकडे मच्छी मार्केट आहे पाठी. वा, हे छान वाटतं ना इकडे, एकदम मस्त वाटतंय.
हा
ते बघा फोर्ट बरोबर मधोमध आहे बघा, पाणी पूर्ण अवतीभोवती आहे. चला फोर्ट किल्ल्यावर जायला बघा फेरीज आहेत, पण आम्ही टायमिंगवर पोचतोय का माहीत नाही. पाच पंचवीस झालेले आहेत, बघूया पोचतो का आपण. चला असं सर्वांना बोटमध्ये नेणार. लाईफ जॅकेट आहे ना व्यवस्थित? समुद्र बघ कसा आहे. कुठे आहे किल्ला? तिथे आपला.
और पीछे
इकडेच बसूया. बोट आता हालायला लागणार हा.
हम्म.
बापरे, सर्व माणसं इकडेच आहे वाटतं आता संध्याकाळची. किती वाजले? सहा वाजलेत.
किल्ला फिरायला गाईड.
हे किल्ला कमी आणि गाव वाटतोय आम्हाला पूर्ण, आणि चालतोय असं एकदम वाटत नाही आजूबाजूला समुद्र आहे पूर्ण गोल. घरं, खायला पियाला दुकानं बिकानं सर्व आहेत.
आणि मार मार मार.
म्युझियममध्ये ठेवलेले सर्व वस्तू पहा. इथे एंट्री फी दहा रुपये आहे. ढाळ बघा, ढाळ, सरदारांच्या पगड्या, त्यावेळीचे सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत बघ ते सर्व आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे.
रिअल आहे.
हो
हात पाय वाघ नख.
चला, पंचवीस मे ते एक ऑक्टोबर, ऑक्टोबर ना, हो, पंचवीस मे ते एक ऑक्टोबर बंद राहील सर्व, कारण ह्याच्यामुळे
पप्पू दा इकडे या. ह्याचा व्हिडिओ बनव. हे सगळं not allowed.
महिला बाहेर काढा.
ए ते स्कर्ट वगैरे मी तर असं स्कर्ट घातलंच नाही.
नशीब शॉर्ट्स ना आपण घालून आलो. हे लक्ष ठेवा, हे सर्व अलाउड नाही आहे इथे. आणि त्यांनी डेट सांगितली ना पंचवीस मे. आज आपली तारीख काय, कितीला आलोय आज आपण, कोणत्या तारखे?
आज फोर्टीन फोर्टीन
फोर्टीन मेला आलोय, म्हणजे पंचवीस, अजून जरा दहा दिवसांनी आलो तर ते बंद असतं. पंचवीस मे ते एक ऑक्टोबर बोलली ना. आपले बाकीचे फॅमिली मेंबर कुठे आहेत?
का पण येतात
ते नाही आपल्या घरातले.
घरातले घरी.
आता चौदा मेला आलो आणि संध्याकाळचे सहा वाजलेत म्हणून जरा बरं वाटतंय. आम्ही आलो होतो दोनला आलो होतो दुपारी इथे, काय उन्हात येणार आम्ही इथे.
म्हणून आम्ही खाल्लो पिल्लो फिरलो.
आता समजा कोणाला डोळे झाकून आला तर इथे वाटणार पण नाही आपण समुद्राच्या अवतीभोवती. तिकडे काय लिहिलंय? भु भुयारी मार्ग महादेव मंदिर, बघूया तरी भुयारी मार्ग.
लाईट लाव ना, लाईट लाव.
खाली आहे, पायऱ्या मोठ्या आहेत ह्या. अरे बापरे. बघा थोड्या पुढे चालत आल्यानंतर काही व्ह्यू असा आहे. चला इथे बघा आपण एक बुर्ज बघूया तिकडे. बाकी वातावरण बघा एकदम छान. आम्ही साडेपाचच्या फॅरीमध्ये बसलो होतो तेव्हा जाऊन इथे रिलॅक्स वाटतं. उन्हाच्या इकडं बापरे, वरती बघा ओपन स्काय आहे, उन्हाचं एकदम गरम होणार. चला बुर्ज चढूया आपण. आपले पाहुणे येतात आहेत की नाही? तिकडून रस्ता आहे बघा सर्व यायचा, वरतून हाईटवरून आपल्याला सर्व दिसतंय बघा. ते बघा तिथे आपले पाहुणे बिहुणे येतात आणि वरती ढगा बघा किती छान वाटतं.
हे बघा खालून इथून बोटी लागतात बघा, बोट्स. वाव, एकदम छान वाटलं, मस्त वाटलं ना. चला मालवण व्लॉग इथे एंड करूया का? किती वाजले? सात वाजले, सात. आता आपल्याला घरी जायला साडेतीन ते चार तास लागणार आहेत कंटिन्यू. आता आम्ही बाहेरच जेवणार आहे. एकदम मस्त वाटलं. चहा कॉफीसाठी पण तिथे सोयी आहेत.
ह्याच्या पुढे गोवा आहे ना?
हो.
आपण ऍक्च्युली हे लेन आपला गोवाच होतं, माहितीये का?